माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत जळगाव महानगरपालिकेतर्फे आज दिनांक 17 जुलै रोजी सकाळी 11 वाजता पिंपराळा येथे जनजागृती अभियानाचे आयोजन या प्रसंगी करण्यात आले होते. मनपा आयुक्त ज्ञानेश्वर ढेरे यांच्या मार्गदर्शनाखाली जळगाव महानगरपालिकेच्या अभियान प्रमुख गायत्री पाटील यांच्या माध्यमातून हे अभियान राबवण्यात येत असून जास्तीत जास्त महिलांनी माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घ्यावा, तो अर्ज कसा भरावा या संदर्भात महानगरपालिकेतर्फे घरोघरी जाऊन महिला भगिनींना मार्गदर्शन करण्यात येत असून या संदर्भात महानगरपालिका अभियान प्रमुख गायत्री पाटील नेमकं काय बोलले आहेत ते जाणून घेऊयात.
आज आम्ही जळगाव शहर महानगरपालिकेतर्फे आषाढी एकादशी आणि पिंपराळाचा जो रथोत्सव आहे त्याचं औचित्य साधून आपली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जी आहे त्या योजनेची शहरामध्ये संपूर्ण जनजागृती व्हावी आणि आपले जे लाभार्थी आहे, महिला लाभार्थी, त्यांना अर्ज भरता यावा यासाठी आपण या पिंपराळा रथोत्सवमध्ये कॅम्पचे आयोजन करण्यात आलेले आहे आणि या कॅम्पच्या माध्यमातून आपण शहरातील सर्व महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची संपूर्ण माहिती देणार आहोत आणि इथेच त्यांचे अर्जही भरून घेणार आहोत. त्यांचे पण निशुल्क अर्ज आपण इथे त्यांचे भरून घेत आहोत.
दिवसभर करणार का तुम्ही?
हा दिवसभर कॅम्प आहे आपला, सकाळी आणि संध्याकाळी. सर्व ज्या महिला इथे भाविक येतील त्यांच्या सर्वांना आपण ह्या योजनेची माहिती देऊन अर्ज भरून घेणार आहोत.
मॅडम, महिलांना अनेक ठिकाणी अडचणी येत आहेत ह्या फॉर्म भरण्यासाठी, तर या संदर्भात नेमकी काय जनजागृती तुम्ही करताय?
ज्या अडचणी येतात त्यासाठी आपले जे प्रभाग कार्यालय वगैरे आहे, आपले जे मदत कक्ष आपण सुरू केले, महापालिकेने मदत कक्ष सुरू केलेला आहे. या मदत कक्षाद्वारे आपण संपूर्ण महिलांच्या अडचणी आपण सोडवत आहोत. आपण संपूर्ण टीम तयार केलेली आहे शहरामध्ये की जेणेकरून ह्या महिलांच्या ज्या अडचणी आहेत त्या सुटतील अशा, यासाठी आपली टीम काम करते आहे.